नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या प्लॅटफॉर्ममध्ये, ज्यामध्ये आपण एक नवीन उपक्रम सुरू करतोय, ज्यामध्ये 2013 ते 2024 पर्यंत ज्या काही वेगवेगळ्या परीक्षा झालेल्या आहेत त्या सर्वांच्याच मागील ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांच्या अगदी मुद्देसूद आणि टॉपिक वाईज सर्व प्रश्नांची चर्चा आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. ही सिरीज आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. आजचं हे पहिलं सेशन, त्यामध्ये आपण महाराष्ट्र गट ब, ओके, महाराष्ट्र गट ब, जस्ट मिनिट, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा जी झालेली आहे आजपर्यंत 2013 ते 23-24 या काळामध्ये जी काही परीक्षा झालेली आहे त्यांच्या पूर्वपरीक्षेचे जे प्रश्न आलेले आहे अर्थशास्त्रामध्ये, बरोबर, त्या सर्वच प्रश्नांची आपण अगदी टॉपिक वाईज व्यवस्थित चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या सेशनला. तत्पूर्वी संयुक्त पूर्व परीक्षेसाठी जो काही अभ्यासक्रम आहे अर्थशास्त्राचा तो अगदी थोडक्यात समजून घेणं अपेक्षित आहे. यासाठी वेगळं सेशन असणार आहे अभ्यासक्रमासाठी, परंतु या ठिकाणी लक्षात घ्या की जवळपास भारतीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा, राजकोषीय नीती आणि शासकीय अर्थव्यवस्था, अर्थसंकल्प, लेखा परीक्षण इत्यादी असे ठळक मुद्दे आपल्या सर्वांना माहितीच असतील, बरोबर. म्हणजे मुख्य परीक्षेसाठी आणि पूर्व परीक्षेसाठी थोडासा सिलेबसमध्ये फरक आहे, परंतु या 10 ते 11 मुद्दे हे जे काही बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, जवळपास 11 मुद्दे आपल्याला पूर्व परीक्षेसाठी तयारी करायची असते. म्हणजेच काय की पूर्व परीक्षेमध्ये जे काही प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत अर्थशास्त्र या विषयामध्ये त्यांची सर्वांची विभागणी आपण या 11 मुद्द्यानुसार करणार आहोत आणि त्यावर चर्चा करणार आहोत, बरोबर. मग त्यामध्ये आपली चर्चा नेमकं कशी असणार आहे, तर मला असं वाटतं की कोणत्याही PYQ previous year क्वेश्चनची चर्चा ही या स्वरूपामध्ये व्हायला पाहिजे. मग त्यामध्ये पहिलं म्हणजे काय, प्रश्न विश्लेषण. जो काही प्रश्न विचारला गेला आहे त्यामध्ये नेमकी कोणती मूलभूत संकल्पना विचारलेली आहे यावर चर्चा होणं अपेक्षित आहे. दुसरं म्हणजे काय, त्या प्रश्नाला जे काही 4 किंवा 5 पर्याय दिलेले असतील त्या पर्यायाचं विश्लेषण त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. त्यानंतर आवश्यक माहिती, मग जर त्या पर्यायाचं विश्लेषण करून देखील जर उत्तर देता येत नसेल तर एखादी ॲडिशनल माहिती की जी आपल्याला माहिती असायला पाहिजे होती ते उत्तर देण्यासाठी त्याची चर्चा आपण करणार आहोत. आणि त्यानंतर अंतिम उत्तर, बरोबर. म्हणजे याच्यानंतर जे काही प्रश्न आपण चर्चा करणार आहोत ते या स्वरूपामध्ये असतील असं मला म्हणायचं आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रो, सुरुवात करूया आपल्या चर्चेला. ओके, यामध्ये असं काही फिक्स नाही की जवळ 4 प्रश्न किंवा 5 प्रश्न, पण मॅक्सिमम 3, 4 किंवा 5 अशा स्वरूपामध्ये आपण प्रश्न करणार आहोत. तुम्हाला स्वरूप लक्षात येईल चर्चेचं. पहिला प्रश्न जो आहे, साधारणतः राष्ट्रीय उत्पन्न हा जो आपण अभ्यासक्रमामध्ये ठळक मुद्दा त्या ठिकाणी बघितला, त्या मुद्द्याला आधारित हे प्रश्न आहेत. तर पहिला प्रश्न लक्षात घ्या की 2014 मध्ये हा प्रश्न विचारला गेला होता राष्ट्रीय उत्पन्नावर आधारित. त्यामध्ये पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? समोर दोन विधानं दिलेली आहेत आणि त्यापैकी कोणतं विधान योग्य असा प्रश्न आपल्याला विचारलाय. त्यातलं पहिलं विधान काय आहे की स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने राष्ट्रीय उत्पन्न समिती ऑगस्ट 48 मध्ये नेमली, पहिलं विधान. दुसरं विधान की प्रोफेसर DR Gadgil हे त्या समितीचे अध्यक्ष होते. ओके, असं लक्षात असं विचारलेलं आहे. दोन विधानं दिलेली, त्यापैकी कोणते विधान योग्य हे आपल्याला ओळखायचं आहे, बरोबर. इंग्रजीमध्ये तोच प्रश्न दिलेला आहे, म्हणजे आपल्याला यावरनं म्हणता येते की नॅशनल कमिटीवर हा प्रश्न अपेक्षित आहे. सो त्यानंतर लक्षात घ्या, अजून एक प्रश्न सारख्याच थीमवर असल्यामुळे तो प्रश्न देखील आपण या ठिकाणी घेतोय. 2021 म्हणजे जवळपास 2-3 वर्षापूर्वी जी पूर्वपरीक्षा झाली त्या पूर्वपरीक्षेमध्ये त्याच थीमचा प्रश्न विचारला गेला होता. त्या थीमचा म्हणजे कोणत्या थीमचा? राष्ट्रीय उत्पन्न समितीचा किंवा राष्ट्रीय उत्पन्न हा जो मुद्दा आपल्याला पूर्वपरीक्षेच्या अभ्यासक्रमात दिसतोय त्या मुद्द्याच्या अंतर्गत हे प्रश्न दोघं येतात असं मला म्हणता येतं. तर प्रश्न या ठिकाणी लक्षात घ्या. पहिला प्रश्न बघितला, आता दुसरा प्रश्न बघूया. खालील विधाने विचारात घ्या असं म्हटलेलं आहे आणि त्यापैकी कोणती विधाने चुकीची आहेत. पहिला प्रश्नामध्ये योग्य विधान विचारलेले आहे, या प्रश्नामध्ये चुकीची विधानं विचारलेली आहे. त्यामुळे ही कन्सेप्ट तुम्हाला माहिती असायला पाहिजे. पहिला विधान दिलंय की स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने ऑगस्ट 48 मध्ये राष्ट्रीय उत्पन्न समितीची नियुक्ती केली. जवळपास सारखाच प्रश्न आहे किंवा वाक्य देखील सारख्या स्वरूपाची मांडणी आहे. दुसरं वाक्य आहे की या समितीमध्ये PC Mahalanobis, प्राध्यापक DR Gadgil आणि प्राध्यापक VKRV राव यांचा समावेश होता. तिसरं वाक्य, राष्ट्रीय उत्पन्न समितीचा पहिला अहवाल 1951 मध्ये आणि अंतिम अहवाल 1954 मध्ये आला असं त्या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. ओके, म्हणजे जवळपास दोन प्रश्न या सारख्याच थीमवर विचारले गेलेले आहे असं आपल्याला म्हणता येतं. मग त्यानंतर आता प्रश्न तर आपण वाचली आहेत, कदाचित तुम्हाला याचं उत्तर देखील येत असेल, परंतु मला असं वाटतं की कोणताही प्रश्न सोडवण्यापूर्वी जो अप्रोच आहे तो आपण त्या ठिकाणी बिल्ड करणं गरजेचं आहे, जेणेकरून याच्यानंतर देखील इवन डिफिकल्ट लेवलचे जरी प्रश्न आले तरी ते आपल्याला टॅकल करता यायला पाहिजे. तर बघा, लक्षात द्या, हे जे दोन्ही प्रश्न आहेत या दोन्ही प्रश्नामध्ये किंवा या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी जी काही मूलभूत संकल्पना तुम्हाला माहिती पाहिजे ती म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न.
ओके, म्हणजे अभ्यासक्रमामध्ये या टॉपिकच्या अंतर्गत हा प्रश्न विचारला गेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न समिती हा एक सब टॉपिक त्या ठिकाणी आहे, जो तुम्ही सर्वांनी जर अभ्यास सुरुवात जर तुम्ही आधीपासून अभ्यास करत असाल किंवा नुकतीच जरी सुरुवात केली असेल तरी हा मुद्दा तुम्ही अभ्यासला असेल. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न समिती या सब टॉपिक भोवती हे दोनही प्रश्न विचारले गेलेले आहेत, बरोबर. राष्ट्रीय उत्पन्न हा प्रमुख मुद्दा झाला, त्याच्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न समिती हा एक सब टॉपिक आहे, त्या दोघांवरच प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे त्या त्या एकाच मुद्द्यावर हे दोघं प्रश्न विचारले गेलेले आहेत. आणि त्यातही मला असं म्हणता येतं की त्या कमिटीची स्थापना, त्यानंतर त्या कमिटीचे कंपोजिशन म्हणजे रचना नेमकी कशी आहे, आणि त्यानंतर जे काही रिकमेंडेशन त्यांनी केलेलं आहे किंवा जे काही अहवाल त्यांनी सादर केलेले आहे त्या अहवालासंबंधी थोडीशी माहिती आपल्याला जर माहिती असेल तर या दोघंही प्रश्नाची उत्तर आपण देऊ शकू, बरोबर. आता मी असं अपेक्षित करतोय की आपल्याला हा मुद्दा माहिती नाहीये आणि जर माहिती नसेल तर नेमका हा मुद्दा कसा अभ्यास करावा याची चर्चा या ठिकाणी आपण काही ठराविक एक 2-4 मिनिटांमध्ये करणार आहोत. तर लक्षात घ्या, या प्रश्नाचं स्वरूप या जर आपण मूलभूत किंवा मुख्य आर्थिक संकल्पनेनुसार जर बघितलं तर हा प्रश्न बेसिक स्वरूपाचा आहे असं म्हणता येतं. का? कारण फॅक्च्युअल स्वरूपाचा आहे. तुम्हाला जर हा मुद्दा अभ्यास तुम्ही जर केला असेल तर तुम्ही सहज या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. तर चर्चा करूया की राष्ट्रीय उत्पन्न समिती नेमकं काय आहे, तिची रचना काय आहे आणि रिकमेंडेशन जर त्यांनी काही केले असतील तर किंवा अहवाल त्यांच्या संबंधी काही ठराविक मुद्दे आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्र लक्षात घ्या की भारत सरकारने ऑगस्ट 1949 मध्ये, लक्षात घ्या 48 मध्ये नाही तर ऑगस्ट 1949 मध्ये या समितीची स्थापना केली. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, राष्ट्रीय उत्पन्न अंदाज आणि संकलन या संबंधी विविध समस्या सोडवण्यासाठी तिची स्थापना केली गेली. म्हणजे भारतामध्ये नॅशनल इन्कम एस्टिमेट म्हणजे भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न कसं मोजावं, त्याच्यासाठी कोणती पद्धत वापरावी किंवा त्याच्यासाठी लागणारा डेटा कसा संकलित करावा यासंबंधी काही समस्या येणार होत्या किंवा येत होत्या त्याच्यावर उपाय शोधण्यासाठी या समितीची स्थापना केली गेली. उद्देश काय होता समितीचा तो आपण सांगितलेला आहे. तिसरं, स्वातंत्र्यानंतर भारताच्या आर्थिक प्रगतीचे वैज्ञानिक आणि पद्धतशीर मोजमाप करण्याची आवश्यकता निर्माण झाली होती, बरोबर. म्हणजे त्याच्या आधी स्वातंत्र्य तर 47 मध्ये मिळालं, परंतु त्याच्या आधी वैयक्तिक स्तरावर काही अर्थतज्ञांनी प्रयत्न केले होते की भारताचं राष्ट्रीय उत्पन्न किती असू शकतं किंवा पर कॅपिटा इन्कम, दरडोई उत्पन्न जे आहे ते किती असू शकतं, त्याची चर्चा वेगळ्या मुद्द्यामध्ये, बरोबर. परंतु सायंटिफिक स्वरूपाने किंवा एखादी मेथड धरून राष्ट्रीय उत्पन्न किती असेल किंवा पर व्यक्ती किती उत्पन्न असेल याची गरज निर्माण झाली होती, त्यासाठी देखील या समितीची स्थापना केली गेली. ओके, त्याच पद्धतीने जे डेटाच्या आधारावर आपण नॅशनल इन्कम सांगणार आहोत की बाबा समजा 100 रुपये हे राष्ट्रीय उत्पन्न आहे असं जर मी म्हटलं, परंतु 100 रुपये लागणाऱ्यासाठी डेटा कसा कलेक्ट केला तर त्यासाठी जी मेथड आहे ती देखील तर्कशुद्ध असावी, बरोबर. ती पद्धत सुचवण्यासाठी या समितीची स्थापना केली गेली. ओके, तुम्ही जर ओरिजिनल डॉक्युमेंट बघितलं असेल नॅशनल इन्कम कमिटीचं तर त्यावरून आपण त्याचं तुम्हाला अधिक सखोल अभ्यासासाठी उपयोग होऊ शकतो. तर लक्षात घ्या, समितीची रचना जी आहे 1949 नुसार त्यामध्ये अध्यक्ष जे होते ते म्हणजे PC Mahalanobis. Okay, प्राध्यापक PC Mahalanobis हे त्या समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतर सदस्य म्हणून दोन लोकांची नावं येतात, एक म्हणजे DR Gadgil आणि दुसरं म्हणजे VKRV राव. म्हणजे तीन सदस्यांची समिती होती, अध्यक्ष PC Mahalanobis, VKRV राव आणि धनंजयराव गाडगीळ, बरोबर. त्यानंतर या समितीने सल्लागार म्हणून काही लोकांचा सल्ला त्या ठिकाणी घेतला होता, त्यामध्ये सायमन कुझनेट्स आणि रिचर्ड स्टोन या दोन जागतिक दर्जाच्या अर्थतज्ञांची नोंद आपल्याला करावी लागते. ओके, फक्त लक्षात ठेवायचंय. त्यानंतर या समितीची स्थापना ऑगस्ट 1949 मध्ये झाली. या समितीचा पहिला अहवाल हा 1951 मध्ये सादर केला गेला गव्हर्नमेंटला आणि त्याच्यामध्ये सुधारणा करत करत अंतिम अहवाल जो आहे, जो पब्लिश केला गेला तो फेब्रुवारी 1954 मध्ये केला गेला. 2 वर्ष आपल्या लक्षात ठेवायचे की पहिला अहवाल 1951 मध्ये, दुसरा अहवाल फेब्रुवारी 1954 मध्ये. त्यानंतर 3 मेंबर्स आणि 2 सल्लागार. ओके, या ठिकाणी आपण चर्चा केलेली आहे. त्यानंतर एक थोडक्यात माहिती असणं गरजेचं आहे की PC Mahalanobis कोण होते, हे अध्यक्ष होते कमिटीचे. तर अध्यक्ष असताना ते स्टॅटिस्टिशियन देखील होते, सांख्यिकी शास्त्रज्ञ आणि अर्थशास्त्रज्ञ म्हणून त्यांची प्रसिद्धी त्यावेळेस होती.
भारतीय सांख्यिकी संस्थेचे संस्थापक, इंडियन स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट, ओके, जी कोलकात्याला तुम्हाला आहे असं जर माहिती असेल तर त्याची स्थापना करण्याचं काम PC Mahalanobis यांनी केलेलं आहे, ISIचं. ओके, त्यानंतर भारतातील सांख्यिकी पद्धती आणि आर्थिक नियोजनातील प्रणेते म्हणून देखील महालनोबिस यांच्याकडे बघितलं जातं. ओके, म्हणजे सायंटिफिकली स्टॅटिस्टिक्स कसे गोळा करावेत, प्लॅनिंग कसं करावं या संबंधीचे तज्ज्ञ व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे त्यावेळेस बघितलं जात होतं. त्यानंतर दुसरे जे मेंबर आहेत ते म्हणजे DR Gadgil, प्रसिद्ध अर्थतज्ञ, सामाजिक शास्त्रज्ञ आणि त्यानंतर आर्थिक नियोजन आणि विकासामधील तज्ज्ञ देखील ते होते. ओके, त्यानंतर भारताच्या आर्थिक धोरण निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावली आहे. जर आपण सखोलपणे या DR Gadgil यांचा अभ्यास जर केला तर आपल्याला असं लक्षात येतं की प्लॅनिंगमध्ये त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची होती. त्यानंतर तिसरे जे सदस्य आहेत या समितीचे ते म्हणजे डॉक्टर VKRV राव. हे देखील एक अर्थतज्ञ, राष्ट्रीय उत्पन्न अंदाज पद्धतीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान यांनी दिलेले आहे. आर्थिक सांख्यिकी आणि विकास अर्थशास्त्रातील तज्ज्ञ आहेत ते आणि राष्ट्रीय रेखा प्रणालीचे जनक म्हणजे नॅशनल अकाउंटिंग सिस्टीम जी आहे, नॅश आपण ज्याला म्हणतो, त्याची चर्चा आपण करणार आहोत, त्याचे जनक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. कसले? राष्ट्रीय लेखा प्रणाली, नॅशनल अकाउंटिंग सिस्टीम. ओके, आपण बघूया की नॅशनल अकाउंटिंग सिस्टीम म्हणजे काय. या थोडक्यामध्ये आपण आता जे काही मेंबर्स होते त्यांची चर्चा या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर मुख्य शिफारसी नेमकं काय केलं या समितीने, तर विद्यार्थी मित्रो 1948-49 साठी भारताचे राष्ट्रीय उत्पन्न हे 8,710 कोटी आणि दरडोई उत्पन्न हे 225 रुपये आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे भारतामध्ये पहिल्यांदा इन्स्टिट्यूशनल लेवलला नॅशनल इन्कम आणि पर कॅपिटा इन्कम मोजण्याचं काम या समितीने केलंय, ही आकडेवारी आपल्या समोर आहे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न आणि संपत्ती या विषयावर वार्षिक परिषद आयोजित करण्याची शिफारस यांनी केली आहे की बाबा राष्ट्रीय उत्पन्न आणि वेल्थ, नॅशनल इन्कम आणि वेल्थ या विषयावर चर्चा व्हायला पाहिजे अजून, यासाठी नॅशनल ॲन्युअल कॉन्फरन्स अशी रिकमेंडेशन त्यांनी केली. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न आणि संबंधित विषयावरील संशोधनात सहभागी होणाऱ्या व्यापक गटाच्या योगदानाची गळख त्यांनी ओळखली, म्हणजे अजून लोकांनी त्या क्षेत्रामध्ये काम करायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर भारतात पद्धतशीर राष्ट्रीय उत्पन्न लेखांकनाचा पाया घातला, बरोबर. राष्ट्रीय उत्पन्न मोजणं ही एक सायंटिफिक मेथड आहे हे त्यांनी अधोरेखित केलं आणि भारतामध्ये जी सिस्टीम सुरू करण्याची जे आपण म्हणूया श्रेय जे आहे ते या समितीला जातं असं आपल्याला म्हणता येतं.
आता आपण मगापासून राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय याची चर्चा करतोय की राष्ट्रीय उत्पन्न समिती म्हणजे, मग राष्ट्रीय उत्पन्न समिती जी आहे त्यांनी राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या काय केली आहे एक थोडक्यात समजून घेऊया की राष्ट्रीय उत्पन्न समितीनुसार एका विशिष्ट कालखंडात देशात उत्पादित करण्यात आलेल्या वस्तू व सेवांची दुहेरी गणना न करता मोजणी म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. तर विद्यार्थी मित्र लक्षात घ्या की भारतामध्ये एका आर्थिक वर्षामध्ये ज्या काही वस्तू व सेवा उत्पादित झाल्या असतील त्यांचं मूल्य, एकूण मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. फक्त काय तर त्यांची दुहेरी गणना करता कामा नये. म्हणजे एकदा जर ती वस्तू मोजली गेली असेल, उदाहरणार्थ हा पेन एकदा मोजला गेला असेल तर पुन्हा तो मोजला जाऊ नये याची जर काळजी घेतली आणि अशा पद्धतीने एकूण मूल्य जर काढलं उत्पादित वस्तूंचं, जर आपण उत्पादन पद्धत वापरत असू तर हा चर्चेचा विषय वेगळा, परंतु लक्षात घ्या याला आपण राष्ट्रीय उत्पन्न म्हणायला पाहिजे. असं कोण म्हणतं तर राष्ट्रीय उत्पन्न समिती या ठिकाणी म्हणताना दिसून येते. मग या समितीचा प्रभाव नेमका काय झाला तर लक्षात द्या विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या राष्ट्रीय लेखा प्रणालीचा पाया स्थापन केला गेला. भारताची नॅशनल अकाउंटिंग सिस्टीम जी आहे म्हणजे कशा पद्धतीने डेटा कलेक्ट केला जावा, प्रसिद्ध केला जावा या संबंधीची प्रणाली त्या ठिकाणी इस्टॅब्लिश केली गेली 1949 नंतर. ओके, त्यानंतर उत्पन्न अंदाजासाठी प्रमाणित पद्धती तयार केली गेली. म्हणजे जी काही इन्कम एस्टिमेट आहे, आपण म्हणतो ना की बाबा माझं उत्पन्न जे असणार आहे एक ठराविक अमाऊंट असू शकतं किंवा भारताचं GDP हे ठराविक असू शकतं, हा अंदाज आपण करतो. एस्टिमेट करण्याची पद्धत यांनी इंट्रोड्यूस केली भारतामध्ये. त्याचप्रमाणे आर्थिक धोरण तयार करणे आणि नियोजन प्रक्रियेवर प्रभाव पाडला, बरोबर, कारण राष्ट्रीय उत्पन्न चांगलं असावं, त्याच्यामध्ये सातत्याने वाढ व्हावी हे पॉलिसीचं काम असतं, हा ऑब्जेक्टिव्ह असतो गव्हर्नमेंटचा. त्यामुळे राष्ट्रीय उत्पन्नाचा आपल्या पॉलिसीमध्ये विचार करण्यास भाग पाडण्याचं काम या समितीने केलेलं आहे, बरोबर. त्याचप्रमाणे सतत आर्थिक देखरेखीसाठी संस्थात्मक चौकट तयार करण्यास कारणीभूत ठरली ही समिती. ओके, म्हणजेच काय, जे काही मॅक्रो इकॉनॉमिक्स व्हेरिएबल्स आहे, भारताची इकॉनॉमी नेमकं कशी आहे आणि ती कशी परफॉर्म करते याची मोजमाप करण्यासाठीचं फ्रेमवर्क जे आहे ते कुठेतरी यांनी सुरुवातीला ऑफिशियली त्या ठिकाणी सायंटिफिकली मांडलेलं आहे असं आपल्याला म्हणता येतं. म्हणजे भारताच्या त्यानंतर 49 नंतर आतापर्यंत जे काही बदल भारताच्या राष्ट्रीय उत्पन्न मोजणीमध्ये झालेले त्याची सुरुवात आपल्याला या वर्षापासून आणि या समितीपासून झाली आहे असं म्हणता येतं, बरोबर. तर लक्षात घ्या, दोन प्रश्न आपण बघितली जे राष्ट्रीय उत्पन्न या मुद्द्या अंतर्गत होती आणि त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न समितीवर ते प्रश्न विचारले गेली होती. ओके, सो प्रश्न आपल्याला माहिती आहे. त्यानंतर अगदी थोडक्यामध्ये, मी असं म्हणत नाही की आपण सखोल चर्चा केली आहे, परंतु त्या प्रश्नाचं उत्तर देता यावं यासाठी किती माहिती आपल्याला माहिती पाहिजे किंवा की तो मुद्दा कितपत लक्षात पाहिजे याचं फक्त एक स्वरूप आपण या ठिकाणी बघितलं. आता आपण पुन्हा त्या प्रश्नाकडे जाऊया ब्रेक घेतल्यानंतर, ज्याला मी ब्रेक म्हणतो. ओके, म्हणजे आता काय करायचं आहे आपल्याला, एक 10 सेकंदाचा ब्रेक घेऊन आपण जो काही अभ्यास केलेला आहे आणि जो काही प्रश्न आहे याचं अंडरस्टँडिंग आपण करायचं आहे. मेमरी अंडरस्टँडिंग आणि रिफ्लेक्टिव्ह अंडरस्टँडिंग दोन शब्द तुम्हाला दिसत असतील, याच्यावर आपण पुन्हा एकदा काहीतरी लेक्चर घेऊया, परंतु मेमरी आणि रिफ्लेक्टिव्ह अंडरस्टँडिंग याचा उपयोग करून आता आपल्याला गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. ओके, त्याच्यावर आपण कसं म्हणूया डेलिबरेशन किंवा ब्रेनस्टॉर्मिंग केल्यानंतर आता ॲप्लिकेशनकडे आपण जाऊया. सो विद्यार्थी मित्रो, पहिला प्रश्न बघा की स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना ऑगस्ट 48 मध्ये केली का? तर नाही. डेटा जो अवेलेबल आहे आणि रिपोर्ट्स जे नॅशनल इन्कम कमिटीचे आहेत त्याच्यानुसार ऑगस्ट 1949 मध्ये समितीची स्थापना केली गेली असं आपल्याला सांगावं लागतं. त्यानंतर DR Gadgil तिचे अध्यक्ष होते का? गाडगीळ होते, परंतु ते त्याचे मेंबर होते. 3 सदस्यांपैकी महालनोबिस, गाडगीळ आणि VKRV राव यापैकी महालनोबिस हे अध्यक्ष होते. ओके, सो महालनोबिस हे कोण होते? तर या समितीचे अध्यक्ष होते. मग यावरून असं येतं की कोणती विधाने योग्य आहेत, तर मला असं म्हणता येतं आता अभ्यास केल्यानंतर की सर दोन्ही विधानं योग्य नाही, त्यामुळे ए व बी दोन्ही अयोग्य आहेत असा पर्याय क्रमांक 4 सांगतो, त्यामुळे योग्य पर्याय 4 आहे. ओके, हा प्रश्न झाला. त्यानंतर दुसरा प्रश्न त्याच थीमवर जो आधारित होता, वाक्य काय आहे, 3 विधानं दिलेली आहेत आणि कोणती विधानं चुकीची असं या ठिकाणी विचारलेलं आहे. सो लक्षात घ्या, स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने ऑगस्ट 1948 मध्ये स्थापना केली का? पुन्हा तसंच्या तसं वाक्य घेतलेलं आहे, पुन्हा सांगता येईल की ऑगस्ट 1949 मध्ये स्थापना केली, त्यामुळे हे वाक्य काय आहे, चुकीचं आहे. समितीमध्ये 3 मेंबर होते, महालनोबिस, गाडगीळ आणि VKRV राव, हे बरोबर आहे. राष्ट्रीय उत्पन्न समितीचा पहिला अहवाल 51 आणि अंतिम अहवाल 54 मध्ये आला, हे पण बरोबर आहे. म्हणजे ब आणि क बरोबर आहे. आणि कोणतं विधान चुकीचं आहे, तर फक्त अ विधान चुकीचं आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी बरोबर ठरतो. ओके, सो अशा प्रकारे आपण आलेली 2 प्रश्न राष्ट्रीय उत्पन्नाच्या अंतर्गत, त्यानंतर ब्रीफमध्ये तो कंटेंट बघितलेला आहे, त्यानंतर पुन्हा प्रश्नाकडे गेलो. आता जे काही आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे ब्रीफ डिस्कशन, त्याच्यावर काही प्रश्न आपण या ठिकाणी सोडवूया. म्हणजे काय, तर सारांश मला काढता येईल, म्हणजे तुम्हाला कितपत समजलेलं आहे हे यावरून लक्षात येईल. पहिला प्रश्न बघा, अगदी सोपा प्रश्न आहे. भारतात राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना कोणत्या वर्षी झाली?
चार पर्याय 47, 49, 51, 55. मला उत्तर देता येतं 1949 ऑगस्ट. दुसरा प्रश्न बघा, भारताच्या पहिल्या राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष कोण होते? 3 मेंबर आहेत, महालनोबिस, गाडगीळ आणि VKR राव. या तिघांपैकी अध्यक्ष महालनोबिस होते, त्यामुळे पर्याय 3 क या ठिकाणी योग्य ठरतो. ओके, छोटे छोटे प्रश्न आहेत, फॅक्च्युअल प्रश्न आहेत, परंतु रिव्हिजन महत्वाची असते. तिसरा प्रश्न बघा, राष्ट्रीय उत्पन्न समितीच्या पहिल्या अहवालानुसार 48-49 मध्ये भारताचे दरडोई उत्पन्न किती होते? किती होते? लक्षात घ्या, समजलं नसेल तर पुन्हा एकदा, 225 रुपये. सो चार पर्याय 200, 225, 250, 275. पर्याय ब त्या ठिकाणी बरोबर आहे. मी असं म्हणत नाही की असेच प्रश्न येतील, एक प्रॅक्टिस म्हणून, जस्ट प्रॅक्टिस म्हणून, रिव्हिजन म्हणून हे प्रश्न आपण या ठिकाणी मांडलेले आहेत. ओके, चौथा प्रश्न जो प्रॅक्टिस क्वेश्चन आहे, राष्ट्रीय उत्पन्न समितीने त्यांचा अंतिम अहवाल कधी सादर केला विद्यार्थी मित्रो? 51 मध्ये केला, 52 मध्ये केला, जानेवारी 54 किंवा फेब्रुवारी 54? तर उपलब्ध माहितीनुसार फेब्रुवारी 54 मध्ये, किंवा आपण जशी चर्चा केली फेब्रुवारी 1954 मध्ये अंतिम अहवाल आणि 1951 मध्ये पहिला अहवाल त्या ठिकाणी सादर केला गेला होता. त्यानंतर शेवटचा प्रॅक्टिस क्वेश्चन लक्षात घ्या की 1949च्या राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना भारत सरकारने प्रामुख्याने खालील गोष्टीसाठी केली. म्हणजे नेमकं कारण विचारले की बाबा का ती समिती स्थापन केली गेली? चार पर्याय. पहिला, परकीय चलन साठ्याचे नियमन करणे, फॉरेन एक्सचेंज जे आहे आपली गंगाजळी जी असते तिचं नियमन करणे, फॉरेन करन्सीचं. दुसरं, महागाई आणि किंमत वाढ नियंत्रित करणे, इन्फ्लेशन. वैज्ञानिक आधारावर राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज आणि संकलन करणे, कृषी उत्पादन आकडेवारी व्यवस्थापित करणे. तर चारहीच्यावरनं एकच ओळखीचा वाटतोय तो म्हणजे क पर्याय, नॅशनल इन्कम याच्यासाठी योग्य सायंटिफिक मेथड सुचवणे, डेटा कलेक्शन करण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाईल हे सुचवणं, हे प्रमुख कारण नॅशनल इन्कम कमिटीचं होतं असं आपल्याला म्हणता येतं. ओके, सो अशा पद्धतीने अगदी थोडक्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये PYQ जे आलेले आहेत ते त्याच्यावर आधारित कंटेंट आणि त्याची प्रॅक्टिस म्हणून काही प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत. आशा करतो तुम्हाला हे सेशन समजलं असेल. भेटूया पुढच्या सेशनमध्ये नवीन प्रश्नासोबत. धन्यवाद.